छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाचा सरकारी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. परंतु या ऐतिहासिक दिवसाच्या कार्यक्रमात अचानक राजकीय गोंधळ निर्माण झाला आणि संपूर्ण राज्याचं लक्ष या घटनेकडे वळलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात ओबीसी समाजाच्या आंदोलकांनी घोषणाबाजी करून वातावरण ढवळून टाकले. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. सोहळ्याची सुरुवात पारंपरिक पद्धतीने ध्वजारोहणाने झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून स्वतंत्र सैनिकांना अभिवादन केले. यावेळी त्यांनी मराठवाडा मुक्तीसंग्रामात शहीद झालेल्या वीरांचे स्मरण केले. वातावरणात उत्साह होता, पण जनतेमध्ये राष्ट्रीय भावना देखील जागृत झाली होती. पण हा उत्साह फार काळ टिकलाच नाही. मुख्यमंत्री भाषणाला सुरुवात करताच ओबीसी समर्थक कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी सुरू केली. Hyderabad Gazette रद्द करा, ओबीसी आरक्षण वाचवा आणि छगन भुजबळ जिंदाबाद अशा घोषणांनी कार्यक्रमाचे स्वरूप बदलून टाकले. हातात काळे झेंडे घेऊन या कार्यकर्त्यांनी थेट व्यासपीठासमोर आंदोलन सुरू केले. या आंदोलकांचा मुख्य आरोप असा की मराठा समाजासाठी काढलेला हैदराबाद गॅजेटमुळे ओबीसीच्या आरक्षणावर अन्याय होत आहे. सरकारने याबाबत स्पष्ट भूमिका घ्यावी अशी त्यांची मागणी होती. त्याच पार्श्वभूमीवर हे आंदोलन उभारण्यात आलं होतं. या घोषणाबाजीमुळे सुरक्षेच्या दृष्टीने तणावाचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या आंदोलकांमध्ये रामभाऊ कोंडाजी पेरकर, शिवाजी बाबूराव गाडेकर आणि अशोक सिंग किसन सिंग शेवगण यांचा समावेश होता. हे तिघही छगन भुजबळ समर्थक असून स्थानिक छत्रपती संभाजीनगर मधलेच रहिवासी आहेत. डीसीपी पंकज अतुलकर यांनी माध्यमांना सांगितलं की कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून सर्व तयारी करण्यात आली होती. आंदोलकांवर वेळेवर कारवाई करून सुरक्षा सुनिश्चित करण्यात आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवर नाराजी व्यक्त केली. मी फार काही नाही बोलणार, ईश्वर त्यांना सद्बुद्धी देवो एवढंच त्यांचं म्हणणं होतं. अशा ऐतिहासिक कार्यक्रमात घोषणाबाजी करणं म्हणजे स्वतंत्र सैनिकांचा आणि मराठवाड्याच्या लढ्याचा अपमान आहे. त्यांची सूचक शब्दात हे आंदोलन केवळ प्रसिद्धीसाठी असल्याचंही त्यांनी सांगितलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची महत्त्वाची बैठक झाली. उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोगस जात प्रमाणपत्रांना आळा घाला असे आदेश सुद्धा दिले. तसेच ओबीसी समाजासाठी असलेल्या 2933 कोटींचा प्रलंबित निधीचं 15 दिवसात वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. या संपूर्ण घटनाक्रमातून एक मोठा प्रश्न पुढे आला, तो म्हणजे सामाजिक न्याय मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजांना समान संधी कशी मिळणार? आरक्षणाचा खरा लाभ कोणाला मिळणार? बोगस प्रमाणपत्र थांबवून खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत हा हक्क पोहोचणार का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं आता राज्याच्या राजकारणासाठी आणि समाजाच्या ऐक्यासाठी आवश्यक आहे. आजच्या ऐतिहासिक दिवशी मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा गौरव साजरा व्हायला हवा होता, पण आरक्षणाच्या राजकारणाने आणि आंदोलनाने त्या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू बदलून टाकला.
मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते, आंदोलक आणि पोलीस यंत्रणा सगळ्यांच्या भूमिका यातून स्पष्ट झाल्या. या घडामोडीबाबत तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.